नमस्कार लेकी बाळींनो, आईची रेसिपी ह्याच्यामध्ये सगळ्याचं स्वागत आहे. तर आज मी अशी मोठी मोठी वांगे आणलेली आहेत. तर आता ह्याचे काप करून मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघू शकता, ही आता वांगे अशी स्वच्छ पाण्याने धुवून आपण एका प्लेटमध्ये घेऊ. त्यानंतर ह्याला कोरड्या कपड्याने पुसून ह्याचे काप करून घेऊ. प्रकारे मी वांगे कापून घेतलेले आहेत आणि असे मध्ये चाकून असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर चला आता ह्या वांग्याला लावण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. तर ह्याच्यामध्ये आपण एक असं वाटी भरून बेसन घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असे हे 2 चमचे पांढरे तीळ टाकू आणि असा 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा धनेजिरे पावडर. त्याच्यामध्ये असं पाणी घालून हे सगळं आपण एकजीव करणार आहोत. तर हा वांग्याचा मसाला असा तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्या हाताने ह्या पूर्णपणे असं वांग्याला सारवून घ्यायचा आहे. तर हा मसाला दोन्ही बाजूनी आपण भरपूर प्रमाणात असं सारवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता असं. तर ह्याच प्रमाणे पूर्ण असे जे काप आपण तयार करून घेतलेले आहेत त्याला असं मसाला लावून तयार करून घेऊ. एक काप करून घेतलेले वांगे मसाला लावून तयार येतं. तर ही आपण आता तळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता, ही तळासाठी मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर हे आता चांगल्या प्रकारे गरम झाले. त्याच्यामध्ये हे आपले वांग्याचे काप असं सोडून घेऊ. तर जितके बसते तितके सोडायचं. तरी तुम्ही बघू शकता, असं आलटून पलटून ह्याला लाल होईस्तोवर खमंग तळून घ्यायचं आपल्याला. तरी वांगे असे आपले तळून तयार आहेत. तर आपण अशा पद्धतीने काढून घेऊ आणि राहिलेले वांगे सुद्धा मी ह्याच ह्याच्यानं तळून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे भरलेले वांगे हे असे आपण जे केला पकोडे ते तयार आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा आणि जर रेसिपी आवडली तर आईची रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.